महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती अध्यक्षपदी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि समितीच्या सदस्य श्री सयाजी घोरपडे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील होत्या. यांच्या हस्ते नूतन तंटामुक्ती अध्यक्ष घोरपडे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य महेश सावंत, गणेश पवार, नितीन साखळकर, ऋषिकेश ठाणेकर, सतीश पाटील, पोलीस पाटील उमेश नागरे, सलीम मुल्ला, महालिंग लांडगे, सुभाष पाटील, अनिल परीट, उपसरपंच जयवंत कुंभार, आनंदराव शेलार, कृष्णात जवदाळ, माजी अध्यक्ष पंडित चौगले, तंटामुक्त सदस्य आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके तसेच तंटामुक्त समिती सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी RR Bhagat यांनी केले तर आभार यशवंत नाईक यांनी मानले. सेवा सोसायटी संचालक शिवाजी पाटील, सुनील पंडित, तंटामुक्त गाव समितीचे सचिव अतुल नांगरे, संतोष लोहार आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सयाजी घोरपडे यांनी सांगितले, मी तंटामुक्तीमध्ये काम करत असताना कोणावरही अन्याय होणार नाही आणि मी माझ्या पदाचा गैरवापर करणार नाही. या माध्यमातून योग्य न्याय देणार असे त्यांनी सांगितले. Satark Live News करिता वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.